S C News या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुका दशनाम गोसावी समाधी बचाव समितीचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय गोसावी यांनी समितीच्या विविध पदाची नियुक्ती करत तालुक्यातील ठिकठिकाणच्या समाज बांधवांना यात सामील करून घेत तसे नियुक्तीपत्र वाटप करीत प्रत्येक गावाच्या समाधीस्थळी भेट देऊन तेथील परिस्थितीची पाहणी देखील दत्तात्रय गोसावी यांच्याकडून करण्यात येत आहे.
महाराष्ट्र राज्य दशनाम गोसावी समाधी बचाव समितीच्या तालुकाध्यक्षपदी बारागाव पिंपरी येथील दत्तात्रय गोसावी यांची निवड नुकतीच झाली असून त्यांनीही समितीचे कार्य हाती घेत विविध पदांवर तालुक्यातील ठिकठिकाणच्या समाज बांधवांची नियुक्ती करून त्यांना तसे नियुक्तीपत्र देण्यात येत आहे. तालुक्यातील खंबाळे येथील दत्तू निवृत्ती गोसावी यांची सिन्नर तालुका उपसंघटकपदी निवड झाल्याने त्यांना नियुक्तीपत्र देत येथील समाधीस्थळी भेट देत त्याची पाहणी करण्यात आली.
दत्तात्रय गोसावी बारागाव पिंपरीकर यांची दशनाम गोसावी समाधी बचाव कृती समितीच्या तालुका अध्यक्षपदी जी निवड झालेली आहे ती अत्यंत सार्थ निवड आहे आणि या निवडीचं त्याबद्दल निवडीबद्दल त्यांचं अभिनंदन आम्ही खंबाळेवासियांच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. त्याचा त्यांनी यथोचित सत्कारही केलेला आहे. त्यांच्या हातून या समाधी बचाव समितीचं अतिशय चांगलं कार्य या पुढे घडत राहो, उत्तरोत्तर प्रगती होवो आणि अतिशय चांगलं त्यांनी नाव कमावलेलं आहे. सामाजिक कार्यामध्ये तालुकाभरात त्यांना ओळखलं जातं. यापुढे त्यांच्या हातून चांगलं काम घडो आणि त्यांची ही उत्तरोत्तर चांगली प्रसिद्धी हो, त्यांना प्राप्त हो. तालुका उपसंघटकपदी आमच्या गावचे तरुण होतकरू व्यक्तिमत्व तसंच उगवतं नेतृत्व आदरणीय दत्तात्रय निवृत्ती गोसावी यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. मी आमच्या गावच्या वतीनं अतिशय योग्य माणसाची निवड तुम्ही चांगल्या कामासाठी या ठिकाणी केलेली आहे असं या ठिकाणी आश्वासन देतो आणि दत्ताभाऊचं अभिनंदन करतो आणि पुढील कार्यास सर्व तरुण वर्गाच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून निश्चितच चांगलं काम घडणार आहे. आणि आमचे स्नेही दत्तात्रय गोसावी हे या दशनाम गोसावी समाधी बचाव समितीचे तालुका अध्यक्ष आहेत. नावं दोघांचेही सारखेच आहेत आणि खूप चांगलं काम त्यांच्या हातून यापुढे घडणार आहे. मी त्यांचंही या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या या बचाव समितीला आमच्या खंबाळेवासियांच्या वतीनं खूप खूप अशा शुभेच्छा या ठिकाणी देऊन थांबतो.
च्या वतीने माझी तालुका उपसंघटक म्हणून निवड झालेली आहे, त्याबद्दल मी पुरेपूर जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि आपले समाजाचे तालुका अध्यक्ष आमचे मोठे बंधू दत्तात्रय गोसावी यांनी जी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे ती मी पुरेपूर पार करू इच्छितो.
आणि आमच्या समाजाची जी समाधीची जी दुरावस्था झालेली आहे त्याची दखल मी भाऊंच्या कानावरती घालून ती त्यांनी पुरेपूर पार करावी अशी मी नम्र विनंती करतो.
यानंतर तालुक्यातील हिवरे येथील सुनील सुखदेव गोसावी यांची सिन्नर तालुका उपसचिवपदी नियुक्ती करण्यात येऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. तसेच येथील समाधीस्थळी दत्ता गोसावी यांनी भेट देत पाहणी केली. तर याप्रसंगी सुनील गोसावी यांनी येथील समाधीस्थळाबाबत आपली कैफियत मांडली.
सर्व समाज बांधवांना नमस्कार. महाराष्ट्र दशनाम गोसावी समाधी बचाव समिती जी कार्यकारिणी सादर केलेली आहेत त्याचं अध्यक्षपद माननीय दत्ताभाऊ गोसावी यांना दिलेलं आहे. सिन्नर तालुक्याचे ते कार्यकारिणीच्या बॉडीवर समितीने त्यांच्यावर जी जबाबदारी टाकली आहे ती जबाबदारी ते यशस्वीरित्या पार पाडतील अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि त्यांचं एक समाजाबरोबर नेटवर्क खूप चांगल्या प्रकारे आहे. आजपर्यंत समाजात खूप लोक होऊन गेलेत की ज्या लोकांनी आश्वासन दिले की आम्ही गोसावी समाजासाठी काहीतरी करू आणि ते आश्वासन त्यांनी सर्व फोल ठरवलेले आहेत. भाऊ जेव्हा पदावर आले तेव्हा आम्हाला अपेक्षा वाटली की भाऊ आमचं काम शंभर टक्के करतील, यात बदल नाही आहे. आणि भाऊंना मी विनंती केली की भाऊ तुम्ही या माझ्या गावामध्ये आणि एकदा परिस्थिती काय ती समक्ष बघा आणि मग जे काही निर्णय घ्यायचे आहे तुमच्या पदावर तुम्ही आम्हाला ते मार्गदर्शन करून आमच्यासाठी तुम्ही जे काही प्रोसेस आहे पुढची ती तुम्ही आमच्या पाठीशी राहून करा. दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी गोसावी समाजाची जागा आहे ही स्वतः समाजाची पुरातन जागा आहे, खूप पूर्वीपासून चालत आलेली जागा आणि ह्या जागेचं अजूनसुद्धा कुठल्याही प्रकारे ग्रामपंचायतनी नोंद केलेली नाही आहे. ही पुरातन परंपरेनुसार चालत आलेली जागा आमच्या वडिलोपार्जित आहे आणि ही जी जागा आज आपल्याला दिसते ही जागा खूप कमी प्रमाणात आहे. गोसावी समाजाची जर संख्या बघता इथे आपल्याला समाधी घ्यावी लागते. समाधीचा अर्थ की त्या जागेवर परत दुसरं समाधी घेतली जात नाही आणि भविष्यात ही जागा आपल्याला कमी पडणार आहे. म्हणून आम्ही वेळोवेळी ग्रामपंचायत प्रशासन असेल अजून जे काही असेल त्यांच्याकडे सर्वांकडे वेळोवेळी जागेची मागणी केली. येथील ग्रामपंचायत सदस्य माझी पत्नी मंगल गोसावी, आम्ही स्वतः बॉडीवर असताना सुद्धा ग्रामपंचायतनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुमचे गोसावी समाजाचे सर्व कामे सोडवू, सर्व कामे ज्या असतील जबाबदाऱ्या आम्ही घेऊ, तुमच्या समाजाला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही. परंतु खरोखर आपला गोसावी समाज अल्पसंख्याक असल्यामुळे गोसावी समाजाला अप्रत्यक्ष का होईना या लोकांकडनं त्रास दिला जातोय. याचा अनुभव मी मागील पाच वर्षात घेतलेला आहे. माझ्या गोसावी समाजाचं कुठल्याही प्रकारचं काम माझी मिसेस बॉडीवर असताना झालेलं नाही आहे. याला कारण फक्त एकच की माझा समाज असंघटित आहे. असंघटितपणा दिसल्यामुळे त्या लोकांना माझा समाज दरिद्री वाटतो.
त्यामुळे आम्हाला ते एक दडपशाहीचं धोरण वापरतात आणि कुठलेही कामं केले जात नाही. मी कितीतरी वेळेस ग्रामसेवक साहेब असतील, सरपंच साहेब असतील, सर्व कार्यकारिणीला निवेदन दिले की आमच्या गोसावी समाजासाठी तुम्ही कुठेतरी जागा द्या. जागा नाही असं काही नाही, जागा गावामध्ये आहे, तरीसुद्धा त्यांनी त्याचा विचार केलेला नाही. दोन हजार अठरापासून मी पुरावा त्यांच्याकडे पाठपुरावा करतोय, तरी पण जागा त्यांनी आपल्याला दिलेली नाही आहे. पूर्ण पाच वर्षाचा कार्यकाल संपला, उडवडीचे उत्तरं दिले जातात, हा त्याचं नाव सांगतो, तो याचं नाव सांगतो आणि त्याच्यातच त्यांनी वेळ घालून टाकला. अजूनही त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तर माझे सर्व गोसावी बांधवांना विनंती आहे की सर्वप्रथम तुम्ही अगोदर संघटित व्हा, तुम्ही अगोदर एकत्रित या. जेव्हा एकत्रितपणाची ताकद या लोकांना कळेल तेव्हाच आपल्या मागणी पूर्ण होऊ शकतील, एवढंच मला सांगायची इच्छा होती.
सिन्नर शहरातील विजय निवृत्ती गोसावी यांची तालुका सचिवपदी नियुक्ती करून त्यांना नियुक्तीपत्र हे भाजपच्या उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. तसेच यावेळी नाशिक येथील महाराष्ट्र वाहतूक सेना महासंघाचे विलास सांगळे यासह सागर गोसावी, सार्थक गोसावी, अजित शेख आदी उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमचे मित्र श्री विजूभाऊ गोसावी यांची गोसावी समाज बांधवांच्या सचिवपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार मानतो. तसेच ते या याच्या अगोदर पण आता आमच्या संघटनेत काम करतात, एकदम तळमळीने काम करतात आणि एकदम त्यांचं कार्य असं सफल होईल, त्यांच्या हातून कुठली काही चूक होणार नाही, ते समा समाजाचं चांगलं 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 तो काम करतील अशी अपेक्षा ठेवतो.
बचत समिती गोसावी समाज यांच्या वतीनं कैलासगिरी गोसावी जिल्हाध्यक्ष आणि दत्ताभाऊ गोसावी सिन्नर तालुका अध्यक्ष यांनी हे पद माझ्याकडे स्वीकारलं आहे. तर सिन्नर तालुक तालुक्याची जबाबदारी ही माझ्यावर सोपवल्यामुळं मी हे काम अति निश्चितपणे करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे गोसावी सभाचे तालुका अध्यक्ष दत्ताजी गोसावी, आमचे भाजपचे ते तालुक्याचे उपाध्यक्ष आहेत ते, त्यांनी आता मला ते भेटले जातात, त्यांनी मला फोन केला, दोन मिनटं ये बा, आमच्या गोसावी समाजाची आम्हाला निवड करायची आहे. पण ठीक आहे, चालू म्हणलो, आलो. पण समाज काय नाही, मी वंजारी समाजाचा उत्तर महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, पण समाजाने प्रत्येक समाजाने एकत्र यायला पाहिजे, समाजाचे कामं केले पाहिजे आणि समाजाची निवडही केली पाहिजे. दत्ताजी साहेब, गोसावी साहेबांचं एकदम काम चांगलं आहे आणि ते चांगली सिन्नर तालुक्यात चांगली टीम तयार करतील बुवा, अशी माझी इच्छा आहे.